आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्याला मिळालेल्या वाहनांचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. जिल्हा नियोजन समितीमधून सांगली जिल्हा पोलीस दलासाठी वीस वाहने देण्यात आली आहेत. यामध्ये एक थार गाडीचा सुद्धा समावेश आहे. तसेच बोलेरो बाईक आणि मोठ्या व्हॅन याही पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये दाखल झाल्या आहेत. या लोकार्पण प्रसंगी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमन पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार अरुण अण्णा लाड यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सुनील पवार, कारागृह अधीक्षक विवेक झेंडे, शहर पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते वाहनांच्या चाव्या पोलीस अधीक्षकांना सुपूर्द करण्यात आल्या. पोलीस दलाच्या आधुनिकीकरण व सक्षमीकरणावर सरकारचा अधिक भर असून पोलीस दलाला अत्याधुनिक वाहनांबरोबर सर्व सुविधा दिल्या जातील, असेही सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितले.
आपल्या सांगली जिल्हा पोलीस फोर्ससाठी बऱ्याच ठिकाणी तक्रार होते की गाडी नसल्या कारणानं पोचू शकत नव्हते. त्यामुळं सगळ्यांना गाड्या सुसज्ज असल्या पाहिजेत. त्यामुळे निश्चितच ह्या.
आपण सर्वांस माहीतच आहे, सांगली जिल्ह्यातील विविध धार्मिक सण उत्सव काय.